हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये आणि माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा मैत्रिणींनो, आज संध्याकाळी मी काय करणार आहे, त्याच्यासाठी मी आप्पे करणार होते मैत्रिणींनो संध्याकाळी. मग मी त्याच्यासाठी सकाळीच या डाळी या भिजायला टाकून दिलेल्या आहेत. तर बघा मी काय काय भिजायला टाकलं आहे. मटाची डाळ, मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ, थोडीशीच उडदाची डाळ आणि थोडीशी चवळीची डाळ पण टाकलेली आहे आणि तांदूळ, या गोष्टी मी या भिजायला सकाळी टाकून दिल्या. आणि पहा आता झालेली आहे संध्याकाळ. मग संध्याकाळी आप्पे करायचे होते. मग आधी संध्याकाळ झाल्यानंतर आपली देवपूजा वगैरे डेली रुटीन आपलं असतंच. मग आईंनी देवपूजा वगैरे करून घेतलेली आहे. आणि मग त्याच्यानंतर लगेचच मी त्या आप्प्यांचं जे पीठ होतं मैत्रिणींनो, ते मी सकाळी 9:30-10पर्यंत त्या सगळ्या डाळी आणि तांदूळ भिजायला टाकलं. आणि मग ते 4, 4:15ला मी मिक्सरमधून दळून घेतलं. सगळ्या डाळी आणि तांदूळ धुवून घेतलं एक एक दोन दोन पाण्याने आणि मिक्सरमधून हे दळून घेतलेलं होतं. आणि जेव्हा ते दळलं मिक्सरमधून, तेव्हाच त्याच्यामध्ये थोडंसं पाणी आणि सोडा टाकून सगळं मिक्स करून हे झाकून दिलेलं होतं. मग आता संध्याकाळ झालेली होती. मग आता मला त्याच्यामध्ये काय काय टाकायचं होतं, मग आता मला त्याच्यामध्ये कांदे आणि टमाटे वगैरे टाकायचं होतं. मग सगळ्यात आधी मी कांदे घेतले चिरायला. म्हटलं चला आधी कांदे टमाटे वगैरे चिरून घेते. तर हे चटणीसाठी खोबरं, शेंगदाणे, लसूण, जिरं घेतलेलं आहे. आणि एका साईडला मी जे आप्पेंचं पीठ होतं त्याच्यामध्ये कांदे, टमाटे, नमक, हळद, चटणी या सगळ्या गोष्टी या टाकून दिलेल्या आहे. तोपर्यंत मग मी आता म्हटलं चला आधी चटणी करून घेते. मग खोबरं, शेंगदाणे, लसूण, जिरं वगैरे या गोष्टी होत्या मी या मिक्सरमधून दळून घेतल्या. आणि आता एका साईडला कढाई ठेवलेली आहे आणि कढाईमध्ये तेल टाकून जिऱ्याची फोडणी दिली आणि ते जे चटणीचा दळलेला होता मसाला तो मी आता त्या तेलमध्ये मिक्स करते. आणि त्याच्यानंतर मिक्स तो चांगला कलसला तेलमध्ये, तर मग त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि नंतर आपल्याला जेवढं पाणी आवश्यक असतं तेवढं पाणी टाकलं, परत नमक टाकलं. आता त्याच्यामध्ये मग हळद आणि कोथिंबीर पण ही चिरून आणि धुवून टाकून दिलेली आहे. मग बघा अशा प्रकारे माझी छान अशी खोबऱ्याची चटणी ही रेडी झालेली आहे. आप्प्यांसोबत एकच नंबर लागत असते. आणि ते जे पीठ दळलेलं होतं मी आप्प्यांचं, त्याच्यामध्ये सगळं मिक्स केलं आणि कोथिंबीर पण ही चिरून आणि धुवून टाकून दिलेली आहे. तर आता सगळं हे मिक्स करते मी त्याच्यामध्ये कांदे, टमाटे, सोडा, नमक, हळद, चटणी ह्या ज्या गोष्टी या सगळ्या प्रकारे पूर्ण पिठामध्ये मिक्स व्हायला पाहिजे. म्हणून आपल्याला कमीत कमी 2 मिनटं त्याला सगळं मिक्स करत राहायचं आहे. आता एका साईडला तिकडच्या गॅसवर चटणी ठेवली, तोपर्यंत इकडे आप्पेंचं भांडं हे ठेवलेलं आहे. तर बघा मैत्रिणींनो, आप्पेंचं भांडं असतं तर ते जे गोल दिसतं तुम्हाला भांड्यामध्ये, त्या प्रत्येक गोलला आपल्याला काळजीपूर्वक तेल लावायचं आहे. कारण की आपण जर त्याला बिना तेल लावायचं डायरेक्ट त्या आप्पेंचं पीठ त्या भांड्यामध्ये टाकलं तर आपले सगळे आप्पे हे त्या भांड्याला चिपकून जातील आणि एक पण आप्पे आपलं व्यवस्थित येणार नाही. म्हणून आपण काळजीपूर्वक आधी सगळ्या त्या गोलला तेल लावून घ्यायचं आहे आप्पे भांड्याला आणि मग तेल लावल्यानंतर त्याच्यामध्ये पीठ हे टाकत असायचं आहे.
तर पहा, अशा प्रकारे मी तेल वगैरे लावून घेतलेलं आहे. आणि मग आता मी त्याच्यामध्ये ते जे मिक्स केलेलं पीठ आहे आप्प्यांचं, तर ते टाकणार आहे. तर तुम्ही पाहिलंच असेल मैत्रिणींनो, मी त्या जे पिठामध्ये जास्त काही पाणी वगैरे टाकलेलं नाही आहे, घट्टच आहे ते पीठ, जेणेकरून आप्पे हे आपले छान यायला पाहिजे. तर बघा, आता अशा प्रकारे मी हे पीठ सगळ्या याच्यामध्ये टाकते. आणि मैत्रिणींनो, आपण जे आप्प्यांचं भांडं ठेवलेलं असतं, तर त्याच्यामध्ये, आप्प्यांचं भांडं ठेवलेलं असतं, तर त्याच्यामध्ये जे गोल असतात, तर त्याच्यामध्ये आपण हे पीठ टाकतोय. तर व्यवस्थित आपला हा जो गॅस असतो, हा एक जास्त कमी, म्हणजे कमीच असला पाहिजे, फुल तर बिलकुल नको नसायला. कारण आपण जर गॅस फुल केला मैत्रिणींनो, तर मधले जे आप्पे आहे ते सगळे जळून जातात. कारण आपण गॅस फुल राहिला तर गॅसचा जो फ्लो असतो तो मधल्या जागी जास्त लागल्यामुळे मधले आप्पे हे जळून जातात आणि आजूबाजूचे कच्चे राहू शकतात. म्हणून गॅस हा कमी ठेवला पाहिजे आणि कमी गॅस ठेवल्याने मग सगळ्या आप्प्यांमध्ये पीठ हे टाकून घ्यायचं आहे. आणि मग नंतर अशा प्रकारे पीठ टाकलं का मग झाकण झाकून द्यायचं. आणि जास्त वेळ नाही लागत मैत्रिणींनो, फक्त 2 मिनटं लागतात आप्पे रेडी व्हायला. आता हे सगळं असं झाल्यानंतर याच्यावर मी झाकण झाकलेलं आहे आणि लगेच एका मिनिटातच मी झाकण ओपन करून चेक करणार आहे. तर हे पहा, एक साईड ही पूर्ण झालेली आहे आणि आता एक साईड ही कच्ची आहे. त्याच्यासाठी आपल्याला सगळ्या आप्प्यांना एका चम्मचने हे ज्या साईड कच्ची ती साईड खालच्या साईडला करायची आणि असे परतून घ्यायचे आप्पे. पहा, मी कसं करते तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपल्याला चमचीने सगळ्या आप्प्यांना करायचं आहे हळूहळू व्यवस्थित, जेणेकरून आपले आप्पे हे व्यवस्थित शिजायला पाहिजे. आणि बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी सगळे आप्पे हे करून घेतलेले. तर अशा प्रकारे बघा, परत आपण आता 1 मिनटं झाकण ठेवल्यानंतर दोघी साईड हे आप्प्यांचे झालेले आहे आणि खूप छान आणि टेस्टी असे आप्पे झालेले होते. परत सेकंड टाईम आपण जे आप्पे करणार आहे, तर एक वेळा तेल लावल्यानंतर होत नाही मैत्रिणींनो, दुसरी वेळा आपण जेव्हा आप्पे करतो तर दुसरी वेळा पण आपण हे तेल लावायचं असतं. आणि परत मग मी आता फर्स्ट टाईम पहिली वेळा जसं केलं तसंच आपण दुसरी वेळा पण करू शकता. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे छान असे आप्पे झालेले आहे. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.